साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात नव्याने सुरू झालेल्या श्री गणेशा ऑटो गॅरेज आणि ऑटोमोबाईल्सचे उद्घाटन भाजप कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया जयकुमार गोरे तसेच दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या हस्ते संपन्न झाले. श्री गणेशा गॅरेजच्या माध्यमातून पाच किलोमीटरपर्यंतच्या कार्यक्षेत्रात free pickup and drop service तसेच ऑटो गॅरेज व ऑटोमोबाईलच्या सुविधा मिळणार आहेत. सौ सोनिया गोरे व दत्तात्रय दराडे यांनी गॅरेज मालक समीर नागरगोजे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष विशाल घोरपडे, समीर नागरगोजे यांचे गॅरेज क्षेत्रातील सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.